स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा, म्हणजेच आपल्या डेली रुटीनविषयी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओची सुरुवात आपण मस्तपैकी गरमागरम चहाने करूयात. आता तुम्ही म्हणाल डेली रुटीन काय शेअर करायचं, तेच ते तेच ते, आपल्या बायकांचं तेच असतं ना, रांधा वाढा उष्टी काढा. पण मैत्रिणींनो थोडं थांबा, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आनंद देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्ही आपल्या बालपणात नक्कीच हरवून जाणार आहात. त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही माझ्या शाळेतल्या गमती जमती तर दाखवतच आहे. म्हणून म्हटलं सुरुवात करायची तर अगदी शाळेत घरातल्या कामं आटपून शाळेमध्ये निघण्यापासूनची सुरुवात आज आपल्या मैत्रिणींना दाखवूयात. त्यानिमित्ताने का होईना तुम्हाला थोडासा तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल, थोडासा आनंद या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल आणि आपल्याला आपलं एक क्षण का होईना बालपण जगता येईल. तर अशा पद्धतीने सकाळचा चहा वगैरे मी स्वतः घेऊन माझ्या मिस्टरांना चहा वगैरे देऊन, त्याचप्रमाणे यावेळेस माझा मुलगा शाळेसाठी निघालेला आहे, त्याचा डबा वगैरे आवरून तो शाळेत गेला आहे आणि त्यानंतर मी हा व्लॉग म्हणजे हा व्हिडिओ सुरू केला आहे. आज त्याचीच फरमाईश होती की त्याला आज आलूचे पराठे डब्यावर हवे होते. त्याची रोज फरमाईश असते, मम्मी आज मला हे कर, मम्मी आज ते कर. रात्री झोपायच्या आधी तो सांगून ठेवतो. त्यामुळे त्याच्या आवडीप्रमाणे जसं शक्य होईल तसं मी करत असते. तर आज आमच्या सगळ्यांसाठी बनवले आलूचे पराठे. आणि जरी आलूचे पराठे बनवले तरी दह्यासोबत किंवा चटणीसोबत सगळ्यांचं भागत नाही. माझ्या घरच्या काही सदस्यांना भाजी लागते, त्यामुळे त्यांच्यासाठी मस्तपैकी भरल्या वांग्याची भाजी केली आणि हा भरणं चालला आहे आता आमच्या दोघांचाही डबा. यात यांचा एक डबा भरला मी आणि माझा डबा. त्यांच्यासाठी भरले वांगे केले होते, कारण त्यांना काही दही आवडत नाही पराठ्यांसोबत, काहीतरी भाजी वगैरे आणि चटणीसुद्धा खात नाही.
तुम्हाला दही द्यायचं का? आ?
आजचा विशेष दिवस म्हणजे आज माघी गणेश जयंती आहे. पूजा वगैरे करायची होती, पण आज तुम्हाला माहिती आहे मी शाळेला निघालेली आहे आणि नेमकं आज आमच्या शाळेमध्ये डेप्टी कलेक्टरचा दौरा होता, त्यामुळे आज थोडा आम्हाला शाळेवर लवकर जायचं होतं. त्यामुळे फक्त गणपती बाप्पांचा अभिषेक करणा करणार आहे आणि मग पुढे बघू कसं जमते पूजनाचं वगैरे. आणि त्याचबरोबर हे माझा टिफिन वगैरे माझा टिफिन भरून घेतलेला आहे. आणि म्हणजे सगळं पूर्ण तयारी झाल्यानंतर सगळे घराच्या बाहेर आपापल्या कामाला गेल्यानंतर मी शांततेने माझं जे पूजन आहे ते पूजन करत असते. कारण हे सगळेजण साडेआठच्या दरम्यान घराच्या बाहेर निघून जातात आणि मग मी माझी शांततेत पूजा करते. तर हे आहे काल वाहिलेले जे फुलं आहे ते काढून घेते. आज थोडी घाई गडबडीत पूजा आहे कारण शाळेवर लवकर जायचं आहे, पण बाप्पाचा अभिषेक तर करणं जरुरी आहे. बाप्पाचा अभिषेक आज पंचामृताने करते, कारण गणपती बाप्पांनी जे तीन अवतार घेतले आहे त्या तीन अवतारांपैकी जो एक अवतार आहे पुष्टिपती विनायकाचा, तो अवतार आजच्या माघी जयंतीच्या दिवशी झालेला होता. त्यामुळे त्यांचं मी आज पंचामृताने अभिषेक करते.
ॐ श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं मायुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तुं विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तुं गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसिद्धयः पठेन्नरः न च.
गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतलेला आहे गणपती स्तोत्रांनी. आणि अभिषेक झाल्यानंतर मी गणपती अथर्व अथर्व शीर्षाचे वाचन देखील करून घेतलेलं आहे. इतकं जर सगळं व्हिडिओमध्ये दाखवलं तर व्हिडिओ लांबतो, त्यामुळे थोडक्यात दाखवलेलं आहे तुम्हाला. आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माझ्या जीवनातील नवनवीन गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
ॐ गं गणपते नमः.
आज माघी जयंती.
ॐ गं गणपते नमः.
गणपती बाप्पांचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत. या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस आपण साजरे करीत असतो.
वदनं कंठा टोपी च माला दंड कमंडलुधर गट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां.
पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टिपती विनायक जयंती म्हणून आपण साजरा करीत असतो. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन करून आपण साजरा करत असतो.
आता करूया प्रार्थना. जय जय विघ्नहरणा परात्परा तव सदना ब्रह्मांड यतिवर्या.
आणि तिसरा अवतार म्हणजेच हा माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती म्हणून आपण साजरा करीत असतो.
जय जय पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुधामयी वासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन धरती वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूची तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पाला.
माघ महिन्यातील पूजावयाची मूर्ती ही मातीची किंवा धातूचीही चालते. तसेच भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला जशी घरोघरी मातीची गणेश मूर्तीची पूजा केली जाते, तशी माघातील गणेश जयंतीला प्रत्येक घरी पूजा केली जात नाही. तशी परंपरा किंवा प्रथाही नाही. गणेश मूर्तीची नेमकी किती दिवस पूजा करून मूर्तीचे विसर्जन करायचे तेही कोणत्याही मान्यवर धर्मशास्त्र ग्रंथात सांगितलेले नाही.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्वामी समर्थ.
काही ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले जातात. काही कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते.
या गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाचे आपापल्या योग्यतेनुसार किंवा आपापल्या शक्यतेनुसार पूजन केले जाते आणि गणपती बाप्पांना तीळगुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण केला जातो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर अशीच ही माघी गा गणेश जयंती माझ्या पद्धतीने मी गणपती बाप्पांचा अभिषेक करून साजरी केलेली आहे.
श्री स्वामी समर्थ.
महाराजांना आज दूध साखरेचा नैवेद्य अर्पण केला. रोजच सकाळी दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करत असते. त्याचप्रमाणे जसं शक्य होईल तसं कधी शिरा, कधी काही गोड किंवा जेवणाचा नैवेद्य देखील अर्पण करत असते. आणि संध्याकाळी संपूर्ण जेवणाचं ताट तर महाराजांसाठी असतंच. म्हणजे माझ्या पद्धतीने जसं शक्य होईल तसं मी महाराजांना नैवेद्य अर्पण करत असते. आता इथे मी झालेली आहे रेडी शाळेत जाण्यासाठी. माझ्या घरापासून माझी शाळा हे जवळपास पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे, त्यामुळे मला अपडाऊन करावं लागतं. अपडाऊनमध्ये मग देखील माझा बराचसा वेळ जातो. अपडाऊन मी स्वतः माझ्या गाडीने जात असते. गाडी शिकण्याचा एक फायदा मला असा झाला की मला माझ्या शाळेमध्ये जाण्याची जाण्यासाठी फार सुविधा झाली. आपण आपल्या जीवनामध्ये काही जरी शिकलं, कुठलंही शिक्षण हे जीवनामध्ये वाया जात नसतं. त्याचा कधी ना कधी आपल्याला हा सकारात्मक त्याचा आपल्याला फायदा होत असतो. त्यामुळे बघा, मी जी ड्रायव्हिंग शिकली होती त्या ड्रायव्हिंगचा मला माझ्या शाळेमध्ये जाण्यासाठी, कारण अपडाऊन हे बसने शक्य होतं पण त्यासाठी वेळ खूप लागतो. शाळेमधली खेळाची एक छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत ॲड करते आहे आणि ही क्लिप मुद्दाम तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यासाठी, तुमच्यातलं जे लपलेलं, जे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सगळ्यात आनंदात घालवलेलं बालपण तुम्ही थोडं क्षण का होईना जगावं यासाठी ही क्लिप ॲड करत आहे. मी एक छान छोटासा खेळ घेतला मुलांना मुलांसाठी. माझ्या शाळेमध्ये माझ्या शाळेमधला उपस्थितीचा पट वाढण्यासाठी मी दोन तीन दिवसातनं असे लहान सहान आनंददायी खेळ विद्यार्थ्यांसोबत घेत असते. त्यामुळे या खेळाची गमती जमती तुमच्यासोबत देखील शेअर कराव्या, कारण या विद्यार्थ्यांच्या मार्फत देखील मी असं शिक्षिका म्हणून वागत नाही किंवा मला असा भास होत न त्यांच्यासोबत मी मोठी आहे असा भास होत नाही. ते ज्याप्रमाणे लहान आहेत त्याप्रमाणेच लहान असल्याचा आपण काही क्षण लहान असल्याचा आपण जगत असतो. त्यामुळे तुमच्यासोबत मला हे क्षण शेअर करायचे होते म्हणून ही क्लिप ॲड केली. म्हणून तुम्ही ब शेवटपर्यंत बघा किती या खेळामध्ये मजा आलेली आहे. माझ्या मुलांनी, माझ्या लेकरांनी किती आनंद घेतलेला आहे आणि या लेकरांपेक्षाही जास्त आनंद मला मिळालेला आहे. एक छोटासा खेळ आहे कपाळाला टिकली लावायची, पण ही कपाळाला टिकली लावायची आहे ती आपल्या डोळे झाकून. तर आता हे याच्यावर आपण पॉइंट्स लिहिणार आहोत.
यामध्ये कशी कशी मजा येते हे तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे.
ठीक आहे, चला.
तर चला बघूया.
तुझ्या हातात मी टिकली दिली आहे, कोणती टिकली दिली आहे दाखव, दाखव मला.
हा, ही टिकली घ्यायची आहे आपल्याला आणि कोणाला चिटकवायची आहे तुला? हा, वैष्णवीच्या. कुठे चिपकवायची आहे बरोबर? इथे कपाळाला चिपकवली बरोबर तरच तुम्हाला पॉइंट्स मिळणार आहे, नाही तर पॉइंट्स मिळणार आहेत का तुम्हाला? अरे सांगा ना मोठ्याने. हा ठीक आहे, चलो आणा रुमाल, आपण याला रुमाल बांधूया. रेडी आहे का तू? One two three start. एक दोन तीन. हा जा आता तिला टिकली लावून ये. नाकावर नको लावू. तू मान कशाला हलवते? हा एकदाच लावायची. पहा बरोबर लावली का? लावली का? नो. तुम्हाला पॉइंट भेटला का? पॉइंट भेटला का? आता काय करणार आहे वैष्णवी आयुषला? हा टिकली लावून येणार आहे. चला, एक दोन तीन. हा जा बाई. काय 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 काय? हा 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 जा. सांगा ना तिला, तुमचा ग्रुप आहे ना. ए तुम्ही तुम्ही कशाला? हा तू हलू नको, हलू नको, हलू. आ, वैष्णवीने वैष्णवीने लावली टिकली. त्यांनी सगळे छान लावली. टाळ्या वाजवा याच्यासाठी. वा, वा, वा.
अरे इथे लावली होती, इथे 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 लावली, दाखव मी लावते, तू लावली होती इथे. इथे पडली नाही, इथे पडली नाही का? नाही पडली का? हा, इथे लावली होती. नरेंद्राने इथे लावली होती. नरेंद्राने इथे लावली होती.
चला, कोण कोण जिंकला आता सांगा बरं या याच्यामध्ये? पूनम. तिने काय केलं? तिने कपाळाला लावलं, पण तिने कसं लावलं? तिने डायरेक्ट कसं लावलं का? तिने अंदाज घेतला बरोबर याचं कपाळ कुठे आहे, हो ना? हो ना? म्हणजे आपल्याला याच्यातून काय शिकायला मिळतं की कोणतं पण काम करताना, कुठलं पण काम करताना, मग तो अभ्यास असो किंवा बाहेरचे घरातले कामं असो, बाहेरचे कामं असो, कोणतं पण काम असो, ते काम करताना काय वापरायचं आपलं? काय वापरायचं आहे का? कोणा डोकं आहे ना तुम्हाला? कोणा कोणाला डोकं नाही पटकन हातवर करा. कोणा कोणाला डोकं नाही हातवर करा. आणि कोणाला आहे डोकं? आहे का? ओके. मग तिने काय केलं बघा, व्यवस्थित तिने अंदाज घेतला हाताने की याचं कपाळ कुठे आहे आणि बरोबर तिने ती टिकली लावली कपाळाला, हो ना? मग तिच्या एकटीमुळे कोणाचा ग्रुप जिंकलाय? कोणाचा? चला टाळ्या वाजवा पोरींच्या ग्रुपसाठी. मस्त. हा, ओके. हा, चला.
अरे ए, ए, ए. तू इथे उभं राहायचं, इथे उभी राहा तू. ए हलू नको, तू हलू नको, मान हलवू नको, तू मान हलवू नको. हा हा जमलं जमलं, वा गुड. पहा, पायलने एकदम परफेक्ट लावली हे पहा, है ना. चला पायलचं स्वागत करा. ओके.
शाळेतून इथे आता घरी आलेली आहे मी. घरी मला यायला कमीत कमी सहा सव्वा सहा वाजत असतात आणि घरी आल्यानंतर आपलं तेच घरचं रुटीन. गजानन महाराजांचा प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि त्यामुळे आमचं एकवीस दिवसांचं गजानन विजय ग्रंथाचं साखळी पारायण सुरू आहे आणि या पारायणामध्ये मी दरवर्षी सहभाग घेत असते.
चला
त्यामुळे तोच सहभाग आता त्याच पारायणाचं म्हणजे त्याच ग्रंथाचं वाचन मला करायचं आहे.
चला घरी चला ना. येत नाहीये का? आण ना मग घरात आण ना.
त्या ग्रंथाचं वाचन करून झाल्यानंतर आपलं जे डेली रुटीन असतं, आपलं स्वयंपाक जेवण वगैरे तेच आम्ही कंटिन्यू करते. बघा इथे गजानन विजय हातपाय वगैरे धुवून सगळं जे माझं संध्याकाळचं विधी आहे ते सगळं आटपून पारायणाला बसली आहे. मी रोज संध्याकाळी आरामशीर पारायणाला बसते, कारण सकाळी शाळेत जाण्याची घाई असते, त्यामुळे संध्याकाळी आणि एक संध्याकाळचा विशिष्ट एक ठराविक वेळ म्हणजे स बरोबर सात वाजता मी पारायणाला बसत असते. इथे पोथीचं व्यवस्थित हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून मी पूजन करून घेतलेलं आहे आणि पोथीचं वाचन करून मी ह्या पारायणाचा आज या पारायणामध्ये माझा सहभाग नोंदवते आहे. बघा, संध्याकाळचं पूजन करून पारायण करून घेतलेलं आहे आणि इथे मी माझ्या व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडी काही जरी गोष्ट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि मी तुम्हाला सांगते की माझ्या आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप छान छान गोष्टी म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला त्यातनं काहीतरी घेता येईल अशाच गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे.
श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा नीलकंठा गंगाधरा महाकाल त्र्यंबकेश्वरा श्री ओंकारा पावमशी.
त्यामुळे तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तू आणि रुक्मिणी तू आणि रुक्मिणीश एकतत्व आहे.
व्हिडिओ आवडला असेल, कुठल्याही गोष्टीमुळे जर तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये पण देखील तुम्हाला खूप छान मजा येणार आहे, गमती जमती करणार आहे. तर इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि भगवंताचं चिंतन जरूर करत राहा.